अगदी खूप सोप्या पद्धतीने फक्त दहा मिनिटांमध्येच आज आपण ओल्या नारळापासून मस्त खुसखुशीत अशा वड्या बनवणार आहोत. नारळ फोडण्याच्या ट्रिकपासून ते नारळाच्या वड्या बनवण्यापर्यंत सगळी माहिती अगदी सविस्तर सांगत आहे, त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. तर चला आपण सुरुवात करू. ओल्या नारळाच्या वड्या बनवण्यासाठी भरपूर पाणी असलेले दोन नारळ इथे आपण घेतले आहेत. नारळ अगोदर आपण सोलून घेतले आहेत. आता हे नारळ फोडून घ्यायचे आहेत. तर नारळ फोडण्याची एक सोपी ट्रिक आहे, त्या अगोदर आपण यामधलं पाणी काढून घेऊ. इथे नारळाचा कोंब असल्यामुळे यातून पाणी सहज निघतं, तर आपण हे पाणी सगळं काढून घेऊ. दोन्ही नारळातलं पाणी आपण या पद्धतीनेच काढून घेऊ. हे नारळाचं पाणी फेकून द्यायचं नाहीये, अगदी खूप पौष्टिक असतं, लहान मुलांना देऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या रेसिपीमध्ये देखील वापरू शकता. अशा पद्धतीने नारळाच्या सगळ्या बाजूंनी पाणी लावून घ्यायचं. अशा अगदी छोटे छोटे ट्रिक आहेत ज्यामुळे नारळ अगदी सहज फुटतो. तर हे पहा, सगळ्या बाजूंनी आपण इथे पाणी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता एखादी जड वस्तू घ्यायची आणि त्या वस्तूने अशा पद्धतीने नारळावर मारायचं. तर नारळावर मारताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, नारळाला अशा तीन रेषा असतात, ह्या रेषांवरच नारळावर मारायचं. अगदी फक्त दोन मिनिटेच आपण नारळावर अशा पद्धतीने मारल्यानंतर आपण पाहू शकता नारळाच्या कवटीला चीर पडलेली आहे आणि नारळ देखील फुटलेला आहे. तर या पद्धतीनेच आपण दुसरा नारळ देखील फोडून घेऊ. इकडे आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यावर आता हे फोडलेलं नारळ ठेवायचं. नारळाला फोडून घेणं जेवढं अवघड काम आहे तेवढंच यामधलं ओलं खोबरं बाजूला काढणं देखील खूप अवघड आहे. त्यासाठी आपण हे ओलं नारळ अशा पद्धतीने वाफवून घेऊ शकता किंवा पाच ते दहा मिनिटांसाठी फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. यावर आपण एक झाकण ठेवू आणि सात ते आठ मिनिटांसाठी नारळाला छान अशी वाफ घ्यायची. आठ मिनिट झालेले आहेत आणि आता नारळावरचं झाकण काढून घेऊ. छान अशी वाफ आलेली आहे आणि हे खूप गरम असल्यामुळे आपण हे अगोदर थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर करवंटीपासून यामधलं खोबरं वेगळं करून घेऊ. तर आता हे खोबरं सहज असं वेगळं होतं, कारण आपण हे वाफवून घेतलेलं आहे. वाफवून घेतल्यामुळे यातलं खोबरं सॉफ्ट झालेलं आहे आणि अगदी सहज बाजूला निघत आहे. करवंटीपासून खोबरं वेगळं करण्याची ही एक आपली दुसरी ट्रिक आहे. या दोन ट्रिकचा वापर करून आपण नारळ सहज फोडलेला आहे आणि यामधलं खोबरं देखील बाजूला काढलेलं आहे. त्यानंतर खोबऱ्याचा काळा छिलका बाजूला काढून घ्यायचा. तर आपण पाहू शकता तो देखील अगदी सहज निघत आहे, कारण खोबरं वाफवून घेतल्यामुळे यावरचा छिलका देखील सॉफ्ट झाला आहे. या पद्धतीने आपण खोबऱ्याचा छिलका सहज बाजूला काढू शकता.
त्यानंतर नारळाच्या वड्या बनवण्यासाठी हे खोबरं आपण खिसून देखील घेऊ शकता किंवा मिक्सरवर देखील बारीक करू शकता. मिक्सरवर बारीक करण्यासाठी या पद्धतीने याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरवर छान असं बारीक याचं पावडर बनून तयार होईल. मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं खोबरं घेऊन याचं पावडर तयार करून घेऊ. मस्त खुसखुशीत आणि परफेक्ट अशा वड्या बनवण्यासाठी इथे आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे. त्यासाठी एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. साखर आणि पाणी छान असं मिक्स करून घेऊ आणि याची चाचणी करायसाठी ठेवून देऊ. तर आपण जेवढं खोबरं घेतलेलं आहे त्याच्या अर्धी साखर आपल्याला इथे मोजून घ्यायची आहे. तर तुम्ही खोबऱ्याचा खीस मोजून घेऊ शकता. इकडे आपण चाचणी बनवण्यासाठी ठेवलेली आहे आणि चाचणी आपण एक वेळेस अशा पद्धतीने चेक करून पाहायची. तर हे पहा, चाचणी आणखीन झालेली नाहीये. चाचणी इकडे होत आहे तोपर्यंत आपण इकडे नारळ भाजून देखील घेऊ शकता. तर नारळ आपण मिक्सरवर बारीक केलेला आहे. खोबरं मिक्सरवर बारीक करून घेतल्यानंतर इकडे आपण गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये हे खोबरं भाजून घ्यायचं. खोबऱ्यामध्ये बराचसा ओलसरपणा असतो आणि त्यामुळे नारळाच्या वड्या ओलसर होतात. त्यासाठी हे खोबरं अगोदर भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी मंद आचेवर फक्त चार ते पाच मिनिटांसाठीच हे भाजून घ्यायचं. खोबरं भाजताना एकसारखं परतून घ्यायचं, त्यामुळे सगळं खोबरं एकसारखं छान असं भाजलं जाईल. खोबऱ्यातला ओलसरपणा पूर्णपणे कमी होईपर्यंत हे खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे आणि आपण पाहू शकता खोबऱ्यातला बराचसा ओलसरपणा इथे कमी झालेला आहे. चासणीला चार ते पाच मिनिटे झालेली आहेत आणि आपण पाहू शकता चासणी थोडी घट्टसर देखील वाटत आहे. तर पुन्हा एकदा असं वाटीमध्ये पाणी घेऊन चेक करायचं आणि आपण पाहू शकता चासणी परफेक्ट झाल्यासारखी वाटत आहे, बिलकुल पसरत नाहीये आणि याची गोळी देखील बनत आहे. अशी गोळी बनली की लगेचच गॅस बंद करायचा आणि चासणी काढून घ्यायची. खोबऱ्यातला ओलसरपणा छान असा कमी होईपर्यंत खोबरं भाजून घेतलं की खोबऱ्याच्या बनवलेल्या वड्या देखील बरेच दिवस टिकतात, बिलकुल खराब होत नाहीयेत. आणि आपण पाहू शकता हा खोबऱ्याचा खीस असा मोकळा होत आहे. आपण नारळाच्या वड्या बनवण्यासाठी चासणी बनवून घेतली आहे. बरेच जण या खोबऱ्यामध्ये साखर घालतात, त्यामुळे काय होतं ती साखर पूर्णपणे विरघळत नाहीये आणि खोबऱ्याच्या वड्या खाताना ती साखर कचकच लागते. त्यासाठी साखरेची चासणी बनवली की वड्या अगदी मस्त खुसखुशीत होतात आणि बिलकुल त्यामध्ये साखर देखील लागत नाहीये. दोन मिनिट परतून घेतल्यानंतर आता हा खोबऱ्याचा खीस आपण पाहू शकता पूर्णपणे असा मोकळा झालेला आहे, बिलकुलच यामध्ये ओलसरपणा राहिलेला नाहीये आणि आपण साखरेची चासणी देखील बनवून तयार करून घेतलेली आहे. तयार चासणी फटाफट आता यामध्ये टाकायची. तर इथे गॅस देखील चालू आहे, गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि हे पहा सगळी चासणी यामध्ये टाकत आहे. चासणी आपण पाहू शकता घट्टसर आहे, एकदम कॅरमलाइज झालेली असल्यामुळे याचा रंग देखील बदललेला आहे. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊ. गॅस अगदी मंद आचेवर चालू ठेवायचा आहे.
साखर इथे विरघळलेली असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ याला गरम करण्याची देखील आवश्यकता नाहीये आणि त्याबरोबरच चासणी खोबऱ्याच्या किसामध्ये छान अशी मुरल्या देखील जाते. तर आपण पाहू शकता हे लगेचच घट्टसर असं झालेलं आहे. एकदम मस्त परफेक्ट असं हे मिश्रण बनलेलं आहे. खोबरं आणि साखर छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर एक चमचा साजूक तूप टाकायचं. जायफळ आणि वेलचीची पूड टाकत आहे. छान असं हे मिक्स करून घेऊ. तसं तर यामध्ये तूप वगैरे टाकण्याची आवश्यकता नाहीये, पण साजूक तूप टाकल्यामुळे छान असं टेक्स्चर देखील येतं आणि छान असा साजूक तुपाचा फ्लेवर देखील येतो. तर आपण इथे पाहू शकता हे बरंचसं घट्टसर झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि हे आता गरम असतानाच काढून घ्यायचं. तर इकडे आपण एका ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे आणि यावर हे गरम मिश्रण काढून घ्यायचं. गरम असताना लगेचच काढून घ्यायचं, नाहीतर थोड्या वेळानंतर हे घट्टसर व्हायला लागतं. सगळं मिश्रण एकसारखं पसरवून घेऊ. या पद्धतीने हे सगळं मिश्रण एकसारखं पसरवून घेतलं आहे. हे पूर्णपणे व्यवस्थित थंड झाल्यानंतरच याच्या आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहेत. तर हे अगोदर आपण थंड करून घेऊ. इथे आपण पाहू शकता मिश्रण छान असं थंड झालेलं आहे आणि आता याच्या आपण आपल्या आवडीप्रमाणे वड्या करून घेऊ शकता. ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि त्यासोबतच आपण happy life Indian veg recipe चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका. या पद्धतीने आपण ओल्या नारळाच्या मस्त खुसखुशीत अशा वड्या बनवून तयार करून घेतल्या आहेत. मस्त झटपट अशा ह्या ओल्या नारळाच्या वड्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. या वड्या आपण कोणत्याही सणासाठी अगदी झटपट अशा बनवू शकता. तर हे पहा एकदम मस्त परफेक्ट अशा ह्या वड्या बनलेल्या आहेत. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.